नमस्कार, मी सौ राधिका सचिन आठल्ये. मी आज तुम्हाला एक छानशी कविता ऐकवणार आहे. कविता विशाल पाटील यांनी लिहिली आहे. कवितेचं नाव आहे मी तक्रार तू अपेक्षा. मला असते नेहमीच घाई, मला असते नेहमीच घाई, तुझा वेळ मात्र वाट पाहण्यातच जाई. मला कोणाचंच ऐकायचं नसतं, मला कोणाचंच ऐकायचं नसतं, तेव्हाच तुला खूप काही सांगायचं असतं, तेव्हाच तुला खूप काही सांगायचं असतं. माझी होते सततच चिडचिड, माझी होते सततच चिडचिड, तरीही तू मात्र शांत आशावादी निर्भीड, तरीही तू मात्र शांत आशावादी निर्भीड. घाईघाईत मी मार्ग भटकतो, घाईघाईत मी मार्ग भटकतो, पण तुला तेव्हाच स्वप्नांचा सूर गवसतो, पण तुला तेव्हाच स्वप्नांचा सूर गवसतो. अपयशाने मी खचून जातो, अपयशाने मी खचून जातो, तुझ्या उमेदीचा सहारा भक्कम होतो, तुझ्या उमेदीचा सहारा भक्कम होतो. मी अविश्वासाच्या अंधारात, मी अविश्वासाच्या अंधारात, तेव्हा तूच असतेस आशेच्या किरणात, तेव्हा तूच असतेस आशेच्या किरणात. घेरला जातो मी जेव्हा दुःखात, घेरला जातो मी जेव्हा दुःखात, वाट तुझीच असते घेऊन जाणारी सुखात, वाट तुझीच असते घेऊन जाणारी सुखात. धन्यवाद.
श्रोतेहो, सौ राधिका सचिन आठल्ये लिखित हृदयस्पर्शी कथा वाचण्यासाठी त्यांना प्रतिलिपीवर नक्की फॉलो करा.